नमस्कार, Simple living ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज ना आपण एक अशी रेसिपी बघणार आहे जी लहान मुलांना अतिशय आवडते. केकचाच एक प्रकार आहे, पटकन होणारी, कमी साहित्यामध्ये होणारी ब्राउनी. ती ब्राउनी कशी करायची ते आता आपण बघूया. ब्राउनीसाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये आपल्याला हाइड अँड सीक बिस्किटचे 2 पॅकेट, एक पार्लेजी 10 रुपयेवाला, इनोचा एक पॅकेट आणि हे बदामाचे आणि काजूचे काप आहेत सजावटीसाठी. त्यानंतर हे 300 मिली दूध घेतलेलं आहे मी, किती लागेल त्याप्रमाणे आपण ते वापरायचे. ही पार्लेजी बिस्किटांनी आपण हाइड अँड सीकची काढून घेतलेली आहेत. ह्या बिस्किटांचे ना आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे आणि ह्याची पावडर करून घ्यायची आहे. आपल्याला दोन्ही मिक्स केलं तरी पण चालतात दोन्ही बिस्किटं. मिक्सरच्या ना मी लहान भांड्यामध्ये बारीक करायला घेते बिस्किटं, कारण ना ह्यामध्ये पटकन होते. मोठं पण आपल्याकडे असतंय ड्रायचं भांडं, पण त्यामध्ये ना एकसारखं फिरत नाही, त्यामुळे तुम्ही शक्यतो लहान भांडं घ्या. हे बघा, आपण मिक्सरमध्ये ही पावडर करून घेतलेली आहे, अगदी पूर्णपणे एकसारखी झालेली आहे, सॉफ्ट अशी बारीक झाली. ती आता आपण ह्यात ओतून घेऊया एका बाउलमध्ये. आणि अशाच पद्धतीनं बाकीचे बिस्किटांचं पण आपल्याला पावडर करून घ्यायची. ही आपली मिक्सरला पूर्णपणे पावडर तयार झालेली आहे. ह्या पावडरला ना आपण एकदा असं व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचं, कारण आपल्याकडे 2 प्रकारची बिस्किट होती, त्यामुळे त्याचं व्यवस्थित प्रमाण सगळीकडे एकसारखं व्हावं म्हणून फक्त थोडंसं असं करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. हे दूध जे आहे ना हे तापवून थंड केलेलं दूध आहे. एकतर तापवून थंड केलेलं दूध घ्या किंवा पॅकेटमधलं दूध तसंच्या तसं जरी तुम्ही घेतलं तरी पण चालेल. आता आपण हे दूध ह्यामध्ये घालून मिक्स करायला चालू करूया. एकाच दिशेनं आपण हे बॅटर फिरवत जायचं आहे, म्हणजे ते एकजीव व्हायला आणि सॉफ्ट व्हायला मदत होते. आता हे उरलेलं सगळं दूध आपण घालतोय, म्हणजे आपलं बरोबर बॅलन्स होईल सगळं. हे बघा, अशा पद्धतीनं हे आपलं मस्त असं बघा एकसारखं असं पडलं पाहिजे, म्हणजे आपल्या लक्षात येते की हे बॅटर आपलं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे.
आणि हलवताना पण की नाही हलकं वाटलं पाहिजे, जास्त घट्ट वाटतंय ना त्यावेळेला आपल्याला आणखीन थोड्या दुधाची गरज आहे हे लक्षात घ्यायचं. दूध तसं 300 मिली पूर्ण लागेल, पण कधी कधी त्याचं प्रमाण थोडंसं वाढूही शकते किंवा कमीही होऊ शकते, त्यामुळे तुम्ही अचूकच घेण्यापेक्षा थोडंसं अंदाजे पण घेऊ शकता. ब्राउनीचं हे आपलं बॅटर तयार आहे. आणि आपण आता ह्या केकच्या भांड्यामध्ये, ज्यात मी बटर पेपर घातलेला आहे, जर बटर पेपर घालायचं नसेल तर थोडंसं तेल वगैरे लावलं तरी पण चालेल, ब्राउनी पटकन निघते, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला ह्या बॅटरमध्ये इनो घालून घ्यायचा आहे. लेमन फ्लेवरचा आपण इनो घेतलेला आहे, तो आता आपण हा पूर्ण पॅकेट घालायचा आहे एवढ्या प्रमाणाला. आणि त्यानंतर त्यात थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला आणि मिक्स करायला चालू करायचं. एकाच दिशेला व्यवस्थित फिरवत राहायचे. हे आता आपलं फिरवून एकसारखं झालेलं आहे. आता आपण केकच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. इथं खाली मी बटर पेपर घातलाय, पण साईडनं थोडंसं तेल लावलेलं आहे निघायला बरं म्हणून. आता आपण हे ओतायला चालू करूया. आता हे आपल्याला भांड्यामध्ये घेऊन झालेलं आहे. ह्याच्यावर ना थोडेसे बदामाचे आणि काजूचे काप आहेत ना, ते थोडेसे टाकायचे आहेत आपल्याला असे. आता हे आपल्याला केकचं भांड आहे ना, ते स्टीमरमध्ये शिजायला ठेवायचं आहे. खाली पाणी घातलेलं आहे मी. आणि नेहमी कसं आपण ढोकळा शिजत ठेवतोय ना, अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हे शिजवून घ्यायचं. बरोबर 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे हाय फ्लेमला. आता ही बरोबर आपली 10-12 मिनिटं झालेली आहेत आणि हे आता आपण काढूया आणि चेक करूया की हे झालेलं आहे काय. हे बघा, पूर्ण प्लेन आले, म्हणजेच हे संपूर्णपणे शिजलेले आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्यातून हे भांडं बाहेर काढायचं आणि ते थंड करायला ठेवायचं आपल्याला. आपली ब्राउनी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ना आपण साईडच्या कडा सोडवून घेतल्यात, आता हे आपण काढून घेऊया. त्यासाठी ही प्लेट आधी आपण ह्याच्यावर अशी हे करायची, त्यानंतर पालथं घालून असं करून आता ब्राउनी आपण सरळ करून घेऊया. हे बघा, ब्राउनी आपली पूर्णपणे स्पंजी अशी झालेली आहे. हा आता आपण ब्राउनी आता ही कट करून घेऊया आपण.
हे बघा, ह्यातला मी ब्राउनीचा पीस काढून घेतलाय. मस्त फुललेलं आहे आपलं ब्राउनी. ही ब्राउनी ना आपल्याला अशी पण खाता येईल नुसती, खूप छान लागते केकसारखी. पण ह्याचं कॉम्बिनेशन ना आईस्क्रीम बरोबर खूप छान लागते. ब्राउनी विथ आईस्क्रीम ते पण मी तुम्हाला दाखवते आता. ब्राउनी विथ आईस्क्रीम आपलं तयार आहे. या सगळी खायला आणि असं जास्त करून बघा आणि मस्त मस्त असे कमेंट्स मला द्या. Thank you.